जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, तो युवा ट्रेकर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज आलेलो आहे घाटेश्वर शिवमंदिर हे पाहण्यासाठी. चला मग. घाटेश्वर शिवमंदिराचे पुण्यापासूनचे अंतर साधारण 67 किलोमीटर इतके अंतर आहे. तसेच Pimpri Chinchwad पासून या मंदिराचे अंतर हे 30 किलोमीटर इतके आहे. घाटेश्वर शिवमंदिर हे आपल्या शहरी जीवनाच्या गर्दीच्या दगदगीच्या आयुष्यामधनं आपल्याला शांतता प्रदान करणारे असे एक मनाला शांती देणारे हे एक ठिकाण आहे. घाटेश्वर शिवमंदिर हे ठोकळवाडी धरणाच्या काठावरती वसलेले मंदिर आहे. हिरव्यागार झाडांनी हे मंदिर पूर्णपणे वेढलेले आहे. त्यामुळे मंदिर परिसर थंड, शांत आणि ताजेतवाने आपल्याला या ठिकाणी वाटते. या मंदिराची रचना ही अशा प्रकारे केलेली आहे की सूर्यप्रकाश हा शिवलिंगावरती पडावा, तसेच पावसाचे पाणी हे शिवलिंगावरती पडून शिवलिंगाचा जलाभिषेक व्हावा, अशा प्रकारची रचना ह्या मंदिराची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. Maval प्रांत हा वैभवशाली, सांस्कृतिक, ऐतिहासिक वारसा लाभलेला प्रांत हा Maval प्रांत आहे. या Maval प्रांतामध्ये अनेक लेण्या, किल्ले, धरणे, मंदिरं आहेत. त्यामुळे हा प्रांत पर्यटकांसाठी नेहमी आकर्षण करणारा भाग या ठिकाणी आहे. निसर्गरम्य, शांत, ऐतिहासिक, धार्मिक वातावरण या ठिकाणी या भागामध्ये आहे. असेच एक धार्मिक वातावरण असलेले हे घाटेश्वर एक शिवमंदिर या ठिकाणी हे आहे.
सध्या उन्हाळा चालू असला तरी मंदिराचा परिसर हा अतिशय शांत या ठिकाणी व थंड वातावरण असणारा या ठिकाणी हा परिसर आहे. या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी दीपमाळ, नंदी, कासव व या ठिकाणी आपल्याला हे एक शिल्प या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उंच उंच झाडांमध्ये कळसाच्या आकाराची या मंदिराची रचना आपल्याला या ठिकाणी दिसते. हे मंदिर हिमाचल, काश्मीर यांसारख्या ठिकाणी ज्या प्रकारे मंदिरे असतात कळसाच्या आकाराची, त्याप्रमाणे हे मंदिर आपल्याला दिसते. हे मंदिर शिंदेवाडी, घाटेवाडी या ठिकाणी असल्यामुळे या मंदिराला घाटेश्वर शिवमंदिर असे या ठिकाणी म्हणतात. सुंदर असे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळत आहे. हे मंदिर साधारण 200 वर्ष पूर्वीचे हे मंदिर आहे. या मंदिराची रचना ही आपल्याला इतर मंदिरांच्या रचनेच्या बांधकामाच्या रचनेपेक्षा थोडी वेगळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. हे पूर्ण दगडी बांधकाम असून वरच्या बाजूला हा जो भाग आहे हा उघडा भाग या ठिकाणी आहे. सध्या परंतु या ठिकाणी आता काच लावलेली आहे, त्यामुळं वर्ण सूर्यप्रकाशाचा सुंदर अशा प्रकारे आपल्याला खाली येताना या ठिकाणी दिसत आहे.
या ठिकाणी आपल्याला हा एक दगडी दिवा हा या ठिकाणी रोज प्रज्वलित केला जातो. तसेच या शिवलिंगावरती आपल्याला हा पितळी नागाची मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. पण आपल्याला ह्या नागाच्या खवले व त्यावरनं हे असे खराखुरा नाग बसलेला आहे असे या ठिकाणी वाटते. हे मंदिर छोटेसे मंदिर आहे, परंतु या ठिकाणी या मंदिराचा परिसर हा अतिशय पाहण्यासारखा आहे. या ठिकाणी आपल्याला ही गणेशांची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मंदिराच्या जवळ आपली टू व्हीलर या ठिकाणी आणता येते. फोर व्हीलर थोडी मंदिराच्या पासून एक 5 मिनिटाच्या अंतरावरती फोर व्हीलर पार्किंग या ठिकाणी आहे. आपल्याला या ठिकाणी हे गायमुख पाहायला मिळत आहे व फुलाच्या आकाराची सुंदर अशी नक्षी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे मंदिर आपल्याला पाहायला येत असताना आपल्याला पुणे मुंबई जुना हायवेवरनं वडगाव किंवा कान्हे पाटव्यावरती आपण उजव्या बाजूला टर्न घेतल्यानंतर आपल्याला टाकवे हे गाव येते व टाकवे हे गाव आल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढे शिंदेवाडी व हे घाटेवाडी हे गाव येते व या ठिकाणी हे एक मंदिर आहे. या मंदिराचे सुंदर असे आपण दर्शन घेतल्यानंतर या मंदिराच्या खालच्या बाजूला ठोकळवाडी धरणाचा बॅकवॉटरचा भाग आहे. अतिशय सुंदर असं बॅकवॉटर आपल्याला या ठिकाणावरनं पाहायला मिळते. त्यामुळे ह्या मंदिराची शोभा या ठिकाणी अजूनच वाढते.
आपल्याला या ठिकाणावरनं आपल्याला ठोकळवाडी धरणाचा बॅकवॉटरचा सुंदर असा जलाशयाचा भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी अनेक पर्यटक हे पोहण्यासाठी या ठिकाणी वरती येतात, परंतु या ठिकाणावरती अनेक सूचना फलक पर्यटकांनी काळजी घ्यावी असे लावण्यात आलेले आहेत. या मंदिराचा आजूबाजूचा निसर्ग हा सुंदर आहे. मंदिराचा निसर्गरम्य भाग असल्यामुळे तसेच धरणाचा जलाशयाचा या ठिकाणी भाग असल्यामुळे एक वेळेस कुटुंबाबरोबर तुम्ही आवश्यक एक पिकनिक एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी आवश्यक भेट द्या व या ठिकाणी पक्ष्यांचे सुंदर असे किलबिलाट पण आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळते. या ठिकाणी आपला हा मंदिर व त्याचा आजूबाजूचा सुंदर असा परिसर या ठिकाणी बघून झालेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण हा आपला व्हिडिओ संपवत आहोत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व अधिकाधिक लोकांपर्यंत हा व्हिडिओ हा आपला पोहोचवा. धन्यवाद.